नमस्कार, स्वागत आहे तुमचं Snehal Recipes मध्ये. आज आपण पाचक, पित्तनाशक आणि शरीराला थंडावा देणारी solkadhi अगदी घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सोबतच मी काही टिप्सही शेअर केल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करताच पहा. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपींचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सोलकढीसाठी मी इथे ना असा नारळ घेतला आहे, जास्त लहानही नाही आणि जास्त मोठाही नाही. नारळ हा जरा मध्यम आकाराचा आहे. आपल्याला नारळ हा फोडून त्याला किसून घ्यायचा आहे. तुम्ही याला फोडल्यानंतर त्याचे तुकडे करून वापरू शकता, पण मी इथे हा किसूनच वापरणार आहे. नारळ हा किसण्याआधी हे पहा, वाटीमध्ये ना असे मी एक 10 ते 12 कोकमं घेतले आहेत. यांना आता आपण पाणी घालून भिजत ठेवूया. हाताने थोडे चुरून घ्यायचे. आणखी एक कोकम हे घेताना जर ती नवीन असतील त्यांना रंग असतो ना तो गडद असतो आणि त्याला आंबटपणाही परफेक्ट असतो. पण जर कोकम हे जुने असतील म्हणजेच वर्षभरापूर्वीचे असतील तर ते आंबट असतातच, पण त्यांना जो रंग असतो ना तो एवढा गडद नसतो, थोडे काळपट असतात. म्हणून कधी कधी solkadhi किंवा आपण कढी करतो ना तेव्हा त्यांना रंग येत नाही म्हणून जरा जास्तच कोकम घेतो आणि यामुळे आंबटपणा वाढतो. आता मी जे कोकम घेतले आहे ते आमच्या घरचेच आहेत आणि ते नवीनच आहेत. आता यांना रंगही परफेक्ट आहे आणि त्यांना आंबटपणाही परफेक्ट आहे. आता ना आपण कधी कधी काय करायचं माहिती आहे तुम्हाला, solkadhi करताना जरा ते कोकमाचं जे पाणी असतं ते थोडं चाखून घ्यावं, याने आपल्याला एक अंदाज येतो. आपण आता ही कोकमं भिजत ठेवूयात. तर इथे मी नारळ हा किसून घेतला आहे, त्याचा जवळजवळ एक 1.5 कप किस हा भरला आहे. आता याला आपण मिक्सरला वाटून त्याचं दूध हे तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण किस हा काढून घ्यायचा. संपूर्ण 1.5 वाटी किस हा यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यात 3 ते 4 लसूण पाकळ्या घालूयात. त्याचसोबत 1 ते 1.5 इंच एवढं आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या. ज्या ह्या हिरव्या मिरच्या मी वापरल्या आहेत त्या कमी तिखट आहेत, कारण solkadhi ही आपण शरीराला थंडावा मिळावा त्यासाठी घेतो. मसालेदार तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर शरीराला पित्तापासून दूर ठेवते, अन्न पचायला मदत करते. तुम्ही हवं तर फक्त एक मिरची वापरलात तरीही चालेल. आता यामध्ये ना अर्धा चमचा साखर किंवा तुम्ही गूळ घातलात तरीही चालेल, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यासोबत यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. आता यामध्ये ना थोडं पाणी घालायचं, आपल्याला याला वाटून घ्यायचंय. झाकण लावून याला मिक्सरला आपण वाटून घेऊया.
संपूर्ण जिन्नस मिक्सरला वाटून घेतला आहे. झाकण काढायचं. हे पहा, मस्त. आता हे आपण गाळून घेऊयात गाळणी. त्यासाठी असा हा खोलगट भांडं घ्यायचं आणि त्यावर अशी गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेलं नारळाचं संपूर्ण मिश्रण यामध्ये काढून घ्यायचं. हे भांडं साईडलाच ठेवायचं. आता आपण हे गाळून घेऊयात. त्यातून नारळाचं दूध हे वेगळं करून घेऊयात. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब नसाल केलात तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर हे पहा, मी यातील बहुतेक रस किंवा दूध हा असा वेगळा करून घेतला आहे. आता हे आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे थोडं बाजूला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा हे काढून घेऊयात. याला पुन्हा एकदा थोडा मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचंय, थोडं पाणी घालायचं आणि हे पुन्हा मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचंय. दुसऱ्यांदा हे मी वाटून घेतलंय. हे पहा, पुन्हा आता ते गाळणीवर काढून घेऊया आणि यातील पुन्हा रस म्हणजेच नारळाचं दूध हे गाळणीने गाळून घेऊयात. एकूण आपल्याला हे 3 वेळा असं करायचं आहे. आता हे आपण आणखी एकदा असंच करणार आहोत. मिक्सरला हे लावून ते पुन्हा वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर हे पहा, मी हे तिसऱ्यांदा मिक्सरला वाटून घेतलंय. आता यातील रस आहे ना तो आपण काढून घेऊया. नारळाचं दूध एकूण 3 वेळा मिक्सरला वाटून ते दूध हे मी काढून घेतलं आहे. हे पहा, एवढं नारळाचं दूध हे जमा झालंय. आपल्याला हे जास्त वेळही नाही वाटून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा हे मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यातील जो दूध असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे ना मी भिजवून ठेवलेले कोकमे घेतले आहेत. छान रंग उतरलाय त्यांचा यामध्ये. आता यांना आपण हाताने चुरून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर कोकमाऐवजी तुम्ही कोकमाचा जो आगळ मिळतो ते वापरलात तरीही चालेल. एक पाव कप कोकमाचा आगळ घ्यायचं. आता कोकम हे असं चुरून घेतलं की अशी ना गाळणी ठेवायची यावरती आणि गाळणीने आपल्याला कोकमाचा जो रस आहे ना तो गाळून घ्यायचा आहे. आधी संपूर्ण रस नाही घालायचा, आधी थोडंच रस घालायचा. आता आधी हे मिसळून घ्यायचंय, छान असं एकजीव करून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपण चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे, चवीनुसार घालायचं. मीठ घातलं की पुन्हा हे पळीने मिसळून घ्यायचं, व्यवस्थित मीठ हे एकजीव करून घ्यायचंय. संपूर्ण कोकमाचं पाणी हे एकत्र न घालता आधी थोडं चाखून घ्यायचं. हे पहा, छान मिसळून घेतलं की चमच्याने थोडं चाखून घ्यायचं आणि पाहायचं, जर गरज लागली तर कोकमाचं पाणी हे यामध्ये पुन्हा थोडं घालायचं. आपल्याला हे गरजेप्रमाणे यामध्ये घालायचं आहे. मी इथे थोडं आणखी कोकमाचं पाणी यात घालत आहे. पुन्हा ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं, व्यवस्थित मिसळून ते एकजीव करून घ्यायचंय. आपली solkadhi ही तयार आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घालायची, पुन्हा ती व्यवस्थित मिसळून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर ती तयार झालेली solkadhi आहे ना ती फ्रीजमध्ये थंड करून नंतर ती तुम्ही पिऊ शकता. आपली पित्तनाशक थंडगार solkadhi ही तयार आहे. तुम्ही सुद्धा ही नक्की करून पहा. जास्त मसालेदार जेवण झालं की ही solkadhi प्यायल्याने शरीराला छानसा थंडावा मिळतो.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर नमस्कार.